महाराष्ट्राच्या राजकारणात आज एका पुस्तकाची चर्चा आहे. कारणही तसंच आहे, कारण खासदार sanjayraut यांनी ते पुस्तक लिहिलंय. नरकातला स्वर्ग असं त्या पुस्तकाचं नाव आहे आणि उद्या या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. पत्राचाळ घोटाळा प्रकरणी शंभर दिवस आर्थर रोड कारागृहात असताना त्यांनी हे पुस्तक लिहिलंय. पुस्तक लिहून अवलक्षण असंच म्हणावं लागेल, कारण खासदार sanjayraut यांना सतत चर्चेत राहण्याची सवय, त्यामुळे ते वादग्रस्त वक्तव्य करत असतात. आणि आता तर काय म्हणे, या पुस्तकातून त्यांनी खळबळजनक दावे केलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याबद्दलचे बरेच दावे या पुस्तकात केलेले आहेत. आता राजकीय वर्तुळातून यावर अनेक प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, मंत्री chandrashekharbawankule आणि मंत्री niteshrane यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते नेमके काय म्हणालेत पाहूया.
कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहेत? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
कोणतं पुस्तक आहे? ते पुस्तक जे नाव आहे ना, त्याचं नाव बदलण्याची गरज आहे. त्यांनी म्हटलं आहे नरकातला स्वर्ग, बरोबर आहे? त्या पुस्तकाचं नाव नरकातला राऊत. काय? नरकातला राऊत ठेवायचा. ते त्यांना हेडलाईन बदलण्याकरता मी पत्र लिहिणार आहे.
पुस्तकामध्ये काही पानं कदाचित राहिली असतील लिहिलेली, कारण का sanjayraut, Sanjay Rajaram Raut हे वैयक्तिक जेलमध्ये असताना किंवा केस चालू असताना उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जी जी नावं दिलेली आहेत, त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचं विसरलेले आहेत. त्याची आठवण कदाचित ज्यांच्या ज्यांच्यासमोर त्यांनी शिव्या दिल्या जेलमध्ये असताना उद्धव ठाकरे ची जी काय लायकी सातत्याने ते काढायचे दुसऱ्यांच्या समोर, हा त्याची जी माहिती काही आमच्यापर्यंत त्या लोकांनी दिलेली होती त्या बाबतीमध्ये उल्लेख करा ना त्या पुस्तकामध्ये, हिंमत असेल तर.